मेस्टातर्फे आज पालिका अधिकाऱ्यांची भेट घेण्यात आली होती. काय नेमका विषय होता आणि काय तुमची मागणी?
अ, नमस्कार, माझं नाव स्वप्नील गायकर. आम्ही आज अ, शिक्षण उपायुक्त श्री पवार साहेब यांची भेट घेतली. ही आमची पहिली भेट नसून मला वाटतं मागच्या महिन्याभरात ही आमची पाचवी भेट असेल त्या त्यांच्यासोबत. दिव्यामध्ये आमचे अनेक विषय आहेत अ, शिक्षण क्षेत्रात. प्रामुख्याने आता जो विषय सुरू आहे R T E, right to education. माननीय हायकोर्टाने निर्णय दिला आहे की आर टी ईचे जे अ, प्रवेश आहेत ते आम्हाला द्यायचे. आम्ही हायकोर्टाचं आदेश अ, पालन नक्कीच करू. मात्र आमचे काही प्रश्न आहेत आमच्या शिक्षण विभागाकडे, ते आम्ही मांडण्यासाठी आज अ, विशेष आलो होतो. अ, दिव्यामध्ये आपल्याला माहिती असेल की फक्त सतरा शाळा ह्या शासन मान्य आहेत आणि पासष्ट शाळा ह्या अनधिकृत आहेत. आमचा विषय असा आहे की ज्या आर टी ईचे निकष आहेत त्या आमच्या सतरा शाळांना शासन प्रशासन अ, काट काटकोरपणे लावतं, पंचवीस टक्के मुलं आमच्याकडे पाठवतं आहे. आम्ही मुलांना शिकवण्याबद्दल आम्ही काही नाही बोलत नाही, आम्ही आर टी प्रवेश नाकारत नाही, आमचं कामच आहे शिक्षण देणं. मात्र ज्या पासष्ट शाळा आहेत त्यांना कोणताच शासनाचे नियम लागत नाही, त्यांना कोणतेच आर टी ईचे निर्बंध लागत नाही. गेल्या दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून ह्या शाळा सुरू आहेत. दहा वर्ष लागतात का शास एखाद्या शाळेला मान्यता घ्यायला? नाही, कारण शासनाचा जो इरादापत्र येतो, जे ह्या शाळा मिरवतात किंवा अधिकाऱ्यांना दाखवतात, त्या इरादापत्रामध्ये स्पष्ट म्हटलंय की येत्या अठरा महिन्यात एटीन मंथ्समध्ये तुम्हाला शासनाची मान्यता घ्यायची आहे. पण दहा दहा पंधरा पंधरा वर्ष ह्या शाळांना मान्यता अजून मिळाल्या नाही आहेत. आमचं तर म्हणणं स्पष्ट आहे की ह्या शाळा मान्यता यांना घ्यायच्याच नाही आहेत, यांना इलिगल स्कूलच चालवायचे आहेत, कारण ह्यांना कोणत्याही गव्हर्नमेंटचे जे रूल्स रेग्युलेशन्स आहेत त्याच्या अंडर त्यांना यायचं नाही आहे. राहिला प्रश्न आर टी ईचा, महाराष्ट्र शासनाने नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जी आर काढला की आर टी आता फक्त शासनाच्या ज्या शाळा आहेत किंवा शंभर टक्के अनुदानित शाळा आहेत त्या ठिकाणी हे प्रवेश जातील. त्या अनुषंगाने आम्ही ज्या प्रायव्हेट शाळा आहेत ठाण्या जिल्हा सेल्फ फायनान्सच्या, त्यांनी प्रवेश आर टी ईचे जे सीट्स होते ते आम्ही जनरल ओपन केले, अलॉट केले आणि आम्ही तिथे प्रवेश घेतले. त्यानंतर आता हायकोर्टाने निर्णय दिला आहे की ह्या हे प्रवेश जे आहेत हे बा बाध्य राहतील, म्हणजे ह्यांना ह्या प्रवेशांना कुठे हात न लागता पंचवीस टक्के अजून तुम्ही हे विद्यार्थी घ्यायचे. तर आमचा प्रश्न असा आहे की आमच्याकडे तेवढा इन्फ्रा नाही आहे, आमचे वर्ग कुठे आहेत, आमच्याकडे एवढे वर्ग नाही, शिक्षक नाही आहेत. आणि दिव्यामध्ये जसं मी म्हटलं पासष्ट शाळा इलिगल आहेत, आमच्याकडे शिक्षक भेटत नाही आम्हाला. सर्व शिक्षक बहुतेक ह्या पासष्ट शाळांमध्ये किंवा इथे करतात आणि आम्हाला मुलांना बसायला जागा नाही आहे. तर हे प्रश्न घेऊन आम्ही आज माननीय आयुक्तांकडे आलो होतो. तसंच आमचे जे प्रतिपूर्ती आहे, आता एक एक शाळेची जवळजवळ सव्वा सव्वा करोड रुपये प्रतिपूर्ती बा बाकी आहे. आम्ही त्यांना निवेदन दिलं की जोपर्यंत आमची एक रकमी रक्कम आम्हाला भेटत नाही तोपर्यंत आम्ही आर टी ईचे विद्यार्थी या वर्षाचे जे आता प्रोसेस सुरू झाली आहे ते आम्ही घेणार नाही. आमच्या
<clears throat> देखिए, मेस्टा संगठना के सदस्य की तरफ से एज ए सदस्य हम लोग इधर आए हैं और हमने आज जो हमारा सबसे मेन जो निवेदन है, निवेदन में सबसे पहले बात कि आरटीई में ये लोग प्रवेश हमारे पास भेजते हैं. आरटीई के बच्चों को सब कुछ फ्री में चाहिए. कोई कोई स्कूल में सौ से ज़्यादा बच्चों को आरटीई में भेजा है उन्होंने. सवाल ये है कि पिछले आठ दस साल से, बारह मतलब दो हज़ार पंद्रह सोलह से आज तक जो भी हमारे पास बच्चे आए हैं उनका जो फ़ी हमको मिलना चाहिए वो शासन की तरफ से हमको फ़ी का पेमेंट अभी तक हुआ नहीं पूरा. मतलब एक पंद्रह बीस टका पेमेंट हुआ है, अस्सी टका पर पेमेंट जो है बचा हुआ है. इस परिस्थिति में स्कूल चलाना है, एक सौ बीस बाईस बच्चों को जो उनको बैठक व्यवस्था, उनको शिक्षक, ये सब की जो व्यवस्था करना है, उनको पेमेंट लगेगा. ये सब पैसा हम संस्था वाले कहाँ से देंगे, जबकि पहले का ही पैसा रुका हुआ है. तो ये कहीं तो भी इसके ऊपर एक न्याय शासन ने करना चाहिए, इस उद्देश्य से हम लोग आए हैं. और साथ में हम लोगों के यहाँ एक दूसरा प्रश्न ये है, खास करके हमारे दीवा में, कि जहाँ पर पैंसठ से ज़्यादा इलीगल स्कूल चल रहे हैं अनधिकृत, जिसके खिलाफ मेस्टा संगठना की तरफ हम लोग पिछले दो तीन साल से उनके पीछे पड़े हुए हैं कि इन स्कूलों को बंद कराया जाए, लेकिन प्रशासन की तरफ से उसके ऊपर कोई उचित कार्रवाई नहीं हो रही है और वो धड़ल्ले के साथ में अपना स्कूल चला रहे हैं. और उससे नुकसान हम लोगों को क्या है कि हमारे यहाँ जो भी बच्चे, देखिए क्वालिटी एजुकेशन देना है तो फीस तो लगेंगे ही, लेकिन जो अनधिकृत स्कूल चल रहे हैं उसमें कोई क्वालिटी नहीं, कुछ नहीं, तो एक को फी मतलब कि बैलेंस होने की वजह से या कोई भी ये सब कारण की वजह से कुछ न कुछ हम बच्चे वहाँ पर बहुत मिनिमम क्वान्टिटी जाते हैं और इसका हम लोगों के ऊपर आर्थिक नुकसान वहाँ भी हो रहा है. एक तो अनधिकृत स्कूल की तरफ से हो रहा है और शासन हम लोगों को हमारा जो बचा हुआ है वो पेमेंट नहीं दे रहे हैं. तो ये है, अभी हम लोग मिले, उपायुक्त साहब से मिले, आयुक्त ना उपायुक्त से मिले, उन्होंने पवार साहब ने बोला है कि हम इसके ऊपर सोमवार मंगलवार तक कुछ न कुछ कार्रवाई करेंगे, ऐसा उन्होंने आश्वासन दिया है.